आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला प्रादेशिक बातमी देत आहे. ठळक बातम्या. राज्यात ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानसभेत घोषणा. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर उत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना शासकीय सेवेत घेण्याबाबतच्या निकषामध्ये आणखी मुद्द्यांची भर घालणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. नागपूरच्या धामणा कारखान्यातील स्फोट प्रकरणी मृत कामगारांच्या वारसांना अधिक मदत देण्याबाबत विचार करणार, कामगार मंत्री सुरेश खाडे यांची माहिती. आणि राष्ट्रीय चाचणी संस्थेकडून विविध प्रवेश परीक्षांच्या तारखा जाहीर. युजीसी नेट परीक्षा एकवीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर दरम्यान होणार. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळांचं दर्शन घडवण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत केली. या योजनेसाठी धोरण आणि नियमावली तयार करून ज्येष्ठांना शासनाच्या माध्यमातून तीर्थस्थळांच्या दर्शनासाठी नेण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. यासंदर्भात विधानसभा सदस्य प्रताप सरनाईक यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती. त्याला मुख्यमंत्री उत्तर देत होते. आपला महाराष्ट्र संतांची भूमी असून दरवर्षी अनेकजण तीर्थस्थळांना भेट देतात. ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळांचं दर्शन सुलभपणे होण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्वंकष धोरण तयार करून त्याची नियमावली केली जाईल. त्याअंतर्गत आवर्तन पद्धतीनं ऑनलाईन अर्ज मागवून ही योजना राबवण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील विविध स्पर्धांमध्ये उत्तम कामगिरी करून महाराष्ट्राचा नावलौकिक वाढवणाऱ्या खेळाडूंना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार शासकीय नोकरी देण्याचा त्यासाठीचे निकष निश्चित करण्याबाबतचा निर्णय नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. महाराष्ट्राचं नाव राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर उंचावणारा कोणताही खेळाडू या निर्णयाच्या लाभापासून वंचित राहू नये, यासाठी आवश्यकता असल्यास निकषांमध्ये आणखी मुद्द्यांची भर घालण्यात येईल, असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सदस्य हिरामण खोसकर यांच्याकडून खेळाडू कविता राऊत हिला उपजिल्हाधिकारी किंवा जिल्हा उपअधीक्षक पदावर नोकरी देण्याबाबत उपस्थित करण्यात आलेल्या मुद्द्यांसंदर्भात माहिती दिली. राज्यातील सर्वसामान्य, वंचित, उपेक्षित, आर्थिक दुर्बल घटकांसाठी शासनानं विविध योजना सुरू केल्या आहेत. पात्र लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ वेळीच मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वच विशेष सहाय्याच्या योजनांचे पैसे प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली.
दरम्यान अर्थमंत्र्यांनी कालच विधिमंडळात अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. हा अर्थसंकल्प सादर केल्यानंतर त्यावर साधक बाधक चर्चा होऊन विधिमंडळाला हा अर्थसंकल्प मंजूर करण्याचा अधिकार आहे. त्यानंतर विनियोजन विधेयकाला राज्यपालांची मंजुरी मिळते. त्यानंतर अर्थसंकल्पातील निधी खर्च करण्यास मान्यता मिळते. शासन निर्णय काढता येतो. परंतु ही प्रक्रिया डावलून मंत्रिमंडळाची बैठक घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सरकारनं शासन निर्णय काढला. हा सार्वभौम सदनाचा हक्कभंग आहे, असं विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलं. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस हे तीन नवीन फौजदारी कायदे एक जुलै दोन हजार चोवीस पासून देशभर लागू होणार आहेत. या कायद्यांची माहिती सर्वसामान्यांना व्हावी यासाठी केंद्रीय विधी आणि न्याय मंत्रालयानं एनएससीआय सभागृह, वरळी, मुंबई इथं उद्या रविवारी तीस जून रोजी फौजदारी न्याय व्यवस्थेच्या प्रशासनात भारताचा प्रगतिशील मार्ग या विषयावर परिषदेचं आयोजन केलं आहे. या परिषदेचं उद्घाटन राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय कायदा आणि न्याय राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या उपस्थितीत होणार आहे. या परिषदेला गुजरात, पंजाब, हरियाणा, राजस्थान, जम्मू काश्मीर, लडाख येथील न्यायमूर्ती, विधी आणि न्याय मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी मार्गदर्शन करणार आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात गुन्हेगारी प्रवृत्ती आणि गुन्हेगारीचं स्वरूप बदलत आहे. त्याच पार्श्वभूमीवर जुने कायदे बदलून त्यांना नवीन कलमान्वये लागू करण्यात आला आहे. याबाबत अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी आज पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. यावेळी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी या कायद्याच्या उपयुक्ततेबद्दल सांगितलं.
आणि गुन्हे जे आहे पाचशे अकरा होते पूर्वी, आता ते तीनशे अठ्ठावन्न एकूण डिफाईन केलेले आहेत, जे भारतीय न्याय संहितामध्ये आलेले आहेत. त्याच्यासोबतच भारतीय सुरक्षा जी संहिता आहे, जी सी आर पी सी होती, तर ती आता त्याच्यामध्ये सेक्शन्स वाढ करण्यात आलेली आहे आणि प्रोसिजर सोपी करण्यात आली आहे. याच्यामध्ये डिजिटल एव्हिडन्स, आता जे आजच्या युगामध्ये आता लोकांच्या हातात मोबाईल झालेला आहे, तांत्रिक टेक्नॉलॉजीचा वापर होत आहे सर्वकडे, तर त्या सर्वाला कायद्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये तुमचं जे काही फोरेन्सिक तपास आहे तो सुद्धा ग्राह्य धरण्यात येतो.
येणाऱ्या काळात या कायद्यांची अंमलबजावणी व्हावी याकरिता विविध कार्यशाळांचं आयोजन करण्यात येणार असल्याचंही रेड्डी यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नागपूर जिल्ह्यातील धामणा तुरागोंदी येथील चामुंडी एक्सप्लोझिव्ह या कंपनीत झालेल्या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या नातेवाईकांच्या वारसांना संबंधित कंपनी व्यवस्थापनामार्फत पंचवीस लाख आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून दहा लाख रुपये अर्थसहाय्य देण्यात आलं आहे. याबाबत अधिक माहिती देण्याबाबतच्या मागणीवर राज्य शासन निश्चित विचार करेल, अशी माहिती कामगार मंत्री डॉ सुरेश खाडे यांनी आज विधानसभेत दिली. तसंच या घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्यातील अनधिकृत कारखान्याची विशेष तपासणी मोहीम राबवण्याची कार्यवाही सुरू करण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. याबाबत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती. तेरा जून दोन हजार चोवीस रोजी या कारखान्यात फटाक्यांच्या वातींच्या पॅकिंगचं काम सुरू असताना आग लागली आणि स्फोट झाला. या घटनेमध्ये नऊ कामगार गंभीररित्या भाजले. त्यापैकी पाच कामगारांचा घटनास्थळीच मृत्यू झाला आणि उर्वरित चार जखमी कामगारांचा दवाखान्यात उपचारादरम्यान मृत्यू झाला. संबंधित कारखान्याच्या व्यवस्थापनाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून सध्या हा कारखाना बंद करण्यात आला असल्याची माहितीही खाडे यांनी दिली. विधान परिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक लवकरात लवकर जाहीर करावी, अशी मागणी आज विरोधकांनी विधान परिषदेत केली. गेले अनेक दिवस विधान परिषदेचं सभापतीपद रिक्त आहे, हे संविधानाला धरून नाही असं सांगत शेकापचे जयंत पाटील यांनी आज कामकाज सुरू होताच हा मुद्दा उपस्थित केला. यावर सभापती पदाची निवडणूक घेण्यासंदर्भात विधिमंडळ सचिवालयानं केलेली कार्यवाही उपसभापती डॉ नीलम गोऱ्हे यांनी निवेदनाच्या माध्यमातून सभागृहासमोर मांडली. आठ जुलै दोन हजार बावीस पासून हे पद रिक्त आहे, याबद्दल राज्यपालांना कळवावं अशा आशयाचा पत्रव्यवहार संसदीय कार्य विभागासोबत केला होता. स्मरणपत्रही पाठवण्यात आलं होतं, असं त्यांनी सांगितलं. यासंदर्भात येत्या सोमवारी सर्वपक्षीय आमदारांसोबत बैठक घेतली जाईल, असं संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. नागपूरच्या सेमिनरी हिल स्थित एन एस एस ओ राष्ट्रीय पतिदर्श प्रतिदर्श सर्वेक्षण कार्यालयाच्या वतीनं इंडियन सांख्यिकी दिवसानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी मुख्य अतिथी म्हणून हिस्लॉप महाविद्यालयाच्या वाणिज्य विभागाचे विभागप्रमुख डॉ हरिओम पुनियानी यांनी सांगितलं की कोणताही निर्णय घेण्यापूर्वी माहितीचं संकलन करणं आवश्यक असतं. डेटा ड्रिव्हन डिसिजन मेकिंग हे कुठल्याही व्यवसायाच्या यशस्वी संचालनाकरता महत्त्वपूर्ण पार्श्वभूमी निर्माण करते. याप्रसंगी एन एस एस ओ नागपूर कार्यालयाचे संचालक एल एम जडेजा यांनी तरुण पिढीनं सांख्यिकी क्षेत्रात करिअर करणं महत्वाचं असल्याचं सांगितलं. सांख्यिकी शास्त्रज्ञ प्रशांत चंद्र महालनोबिस यांच्या अत्यंत महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल त्यांचा जन्मदिन एकोणतीस जून दरवर्षी राष्ट्रीय सांख्यिकी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. नॅशनल टेस्टिंग एजन्सी एनटीएनं रद्द केलेल्या आणि पुढे ढकललेल्या परीक्षांच्या तारखा जाहीर केल्या आहेत. एनटीएनं काल जाहीर केलेल्या अधिसूचनेत युजीसी नेट जून दोन हजार चोवीसची परीक्षा एकवीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर दरम्यान घेतली जाणार आहे. परीक्षेत गैरव्यवहार झाल्याचं उघडकीस आल्यामुळे ही परीक्षा रद्द करण्यात आली होती. संयुक्त C S I R U G C NET परीक्षाही पुढे ढकलण्यात आली होती. ती आता पंचवीस ते सत्तावीस जुलै दरम्यान घेण्यात येईल. एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम आरटीईपीमध्ये प्रवेशासाठी घेतली जाणारी राष्ट्रीय सामायिक प्रवेश परीक्षा दहा जुलै रोजी होणार आहे. अखिल भारतीय आयुष पदव्युत्तर प्रवेश परीक्षा दोन हजार चोवीस ही मूळ वेळापत्रकानुसार सहा जुलैला घेतली जाणार असल्याचं एनटीएनं सांगितलं. तसंच उमेदवारांनी अधिक माहितीसाठी W W W dot N T A dot A C dot in या संकेतस्थळाला भेट देण्याचा सल्लाही एनटीएनं दिला आहे. हवामान. आज नागपुरात सकाळपासून ढगाळ वातावरण होतं. दुपारनंतर मात्र सर्वत्र मध्यम स्वरूपाच्या पावसानं हजेरी लावली. त्यामुळे वातावरणात थंडावा निर्माण झाला असून उकाडा कमी झाला आहे. आगामी तीन जुलैपर्यंत विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. येत्या एका तासात पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यात विजेच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचाही अंदाज आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राज्यात ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानसभेत घोषणा. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर उत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना शासकीय सेवेत घेण्याबाबतच्या निकषामध्ये आणखी मुद्द्यांची भर घालण्यात येणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. नागपूरच्या धामणा कारखान्यातील स्फोट प्रकरणी मृत कामगारांच्या वारसांना अधिक मदत देण्याबाबत विचार करणार, कामगार मंत्री सुरेश खाडे यांची माहिती. आणि राष्ट्रीय चाचणी संस्थेकडून विविध प्रवेश परीक्षांच्या तारखा जाहीर. युजीसी नेट परीक्षा एकवीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर दरम्यान होणार. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.